ते युद्ध आसयचं. लोकशाहीमध्ये सुद्धा एकमेकाचे विचार, एकमेकाचा लोकशाहीतला पक्ष, त्याचं चिन्ह आणि मायबाप जनतेचं मतदान मिळवणं ही सुद्धा एक लोकशाहीतली लढाई आहे. आणि मी माझा स्वतःच सांगतो, यापैकी अनेक जणांना इथं माहीत असेल की मी जर गावातल्या ग्रामपंचायतीच्या सदस्याच्या निवडणूक जर आपल्या सहकार्याची सोपी घेत नसेल तर मी कधीच कुठली निवडणूक सोपी घेत नाही, विधानसभेची माझी तर कधीच. याचा अर्थ जरी आपल्याला सगळ्या गोष्टी वाटत असल्या तर माझ्या दृष्टीने ही निवडणूक निवडून येणं, आमदार होणं याच्या पलीकडं ज्यांनी ज्यांनी लोकसभेच्या निवडणुकीपासून तर या निवडणुकीपर्यंत विकासावर न मागता फक्त जात पात आणि धर्माचं राजकारण केलं, त्यांना अतिशय चोख उत्तर द्यायचंय. त्याच्यासाठी ही निवडणूक माझ्या दृष्टीनं फार महत्वाची आहे. इथं आलेला प्रत्येक जाती धर्मातला माणूस, माझा आपल्याला प्रश्न ना मला स्वर्गीय मुंडे साहेबांनी, स्वर्गीय अण्णांनी, ना मला ना ताईला कधी जात पात धर्म त्याच्या आधारावर राजकारण करायची शिकवण घातली नाही. मी आपल्याला विचारतो, कधी आम्ही जातीपातीचं धर्माचं राजकारण केलं केलं? पण लोकसभेपासून आतापर्यंत जे चाललंय ते काय बरोबर नाही. आता या विधानसभेच्या निवडणुकीचंच उदाहरण सांगतो. हे काय कुणी निर्माण केलेलं नाही. हे जातीपातीचं धर्माचं राजकारण हे निसर्ग निर्मित नाही आहे. हे राजकारण जाणीवपूर्वक या जिल्ह्यात काही जणांना तेवत ठेवायचं आहे, त्याच्याशिवाय त्यांच्या राजकीय चुली चालूच राहणार नाही. आणि या विधानसभेच्या निवडणुकीत बघा, स्वाभाविक आहे की ज्यावेळेस महायुती झाली, ए मेरे बच्चों, ए ए बेटा, यार तेरे साथ तो कितने फोटो, काय को बड़बड़ कर रहा है, कितने फोटो है तेरे साथ मेरे, है ना? पांच है. तू शांत रहे ना बेटा.
आता या विधानसभेच्या निवडणुकीत मी मी महायुतीचा, तू गप रे, याला गपशील मी बघा मला काय सांगावं, असल्याने लय बेजार झालेलो आयुष्यात, तुम्हाला खरं सांगतो. ह्याला गप बसविला होता, उठला नव्हता एकदा असं केल्यावर, पण सोबती मिळाला. आता तिकडून सोबती मिळाला, हे कमी कसं दाखवेल? ते उभा राहून हात वर करून आरडायला लागले. हे म्हणला मी बसून उठून आरडितो. इतकं तुमचा उत्साह समजू शकतो, तुमचं प्रेम समजू शकतो, मला आदर आहे त्या बाबतीत, पण समजून घ्या, महायुती म्हणून निवडणूक लढणार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यात ठरलं. महायुतीचा उमेदवार म्हणून, इथला विद्यमान आमदार म्हणून, मी या भागाचा उमेदवार म्हणून सहज चर्चा चालू झाली. त्यावेळेस हा मतदारसंघ जाणार कुणाकडं? तुतारीकडं. मग तुतारीकडं एवढे उमेदवार म्हणजे बघा, ही तुतारी कुणा कुणाला नादाला लावते एकाच वेळेला. म्हणजे एवढे उमेदवार माझ्या विरोधात उभा राहिला. हळूहळू एवढे वाढत गेले की बारा जण झाले, पुन्हा तेरा जण झाले, आणि तेरा जणाला प्रत्येक जण आलं, तिकीट पाहिजे दिलं, कामाला लाग, तिकीट पाहिजे दिलं, कामाला. बारा जण येड्यागत कामाला लागले. पण काही जण तर असे, आई, लेक, जावाई आणि पुन्हा सगळे राहिलेले. म्हणजे या पक्षाचं जे तुतारी आहे ना, मी सांग हे जे सांगतोय तुम्ही डोक्यात ठेवा, मतदान काय करायचे काय नाही नंतर ठरवा. निष्ठावंत काही जण होते तुतारीचे, निष्ठावंत, ते कामाला लागले, एवढे कामाला लागले, संवाद करीत करीत बेजार झाले. पण त्यांच्यापैकी कुणाला उमेदवारी दिली का? का दिली नसल? प्रश्न क्रमांक एक. आता दिलं कुणाला? जो ह्यांच्या पक्षातही नाही तो आहे पंजाकडं, घेतला तुतारीकडं आणि उमेदवारी त्याला. याचा अर्थ काय? पुन्हा या बीड जिल्ह्यामध्ये, पुन्हा या मतदारसंघामध्ये आपण मात्र जाती पाती धर्मात निवडणूक झाली तरी एकमेकाच्या विरोधात लढत राहावं, याच्या पलीकडे दुसरा काय उद्देश असू शकतो मला सांगा. कारण गावाकडला माणूस जेवढा शहाणा असतो, तुम्हाला वाटतं आम्ही पुढारी इथं बसलेली फार शहाणे आहेत, तुम्हाला वाटतं दिल्लीत बसलेले शहाणे आहेत, गळ्याच्या आन सांगतो तुमच्या एवढं हुशार कुणीच नसतं. एक उदाहरण सांगतो किती हुशार असते गावाकडचा माणूस मतदार. एक गाव आहे आपल्याच मतदारसंघात, नाव म्हणलं तर नाव पण सांगतो, ग्रामपंचायत निवडणुका झाल्या, नऊ पंचाची ग्रामपंचायत आणि एक सरपंच. गावाने चार पॅनल उभे केले. गाव म्हणलं बर चार करताय काय? चार पॅनल उभे केले. गावातले मतदार एवढे हुशार, एका पॅनलचे तीन, एका पॅनलचे तीन, एका पॅनलचे तीन आणि चौथ्या पॅनलचा सरपंच घ्या. एवढं हुशार कोण असू शकतं का? गावाचं नाव आहे लिमगाव, अंबाजोगाई तालुक्यातलं. आपल्याकडे सुद्धा सेवा सोसायटीची निवडणूक जर झाली आणि त्याच्या तीन तीन चार पॅनल जर उभे राहिले तर एका पॅनलचे किती उमेदवार? तेरा. चार पॅनल उभे राहिले, उमेदवार किती? बावन. बावन चिन्ह, ते बी माहितीचे नसतेत, काही पण असतेत. तरी गावाकडात शेतात राबणारा माणूस ह्याचे तीन धरून त्याचे पाच धरून खेळ होतोय का नाही? मग तुम्हाला जे माहिती ते कुणाला माहित असू शकतं का? सांगायचा उद्देश एवढाच आहे की इथं सुद्धा ज्या पद्धतीनं उमेदवारी देण्यापासून जे काय चाललंय समजून घ्यान का नाही? आणि माझ्या दृष्टीनं आज ही निवडणूक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रक्ताचा अभिषेक घालून रायलेश्वरावर स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली. स्वराज्य निर्माण करायला निघाले. अठरा पगड जाती धर्मातले सर्व लोक सोबत घेतले, स्वराज्य उभं केलं. स्वराज्य उभं झाल्यावर त्या स्वराज्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती नाव दिलं नाही, शिवाजी दिलं नाही, भोसले दिलं नाही, रयतेचं राज्य दिलं. आज अठरा ते पंचवीस वर्षाच्या वयातल्या आमच्या तरुण भावांना करा कदाचित रयते म्हणजे काय त्यावेळेस काय म्हणत असतील? अरे त्यावेळेस रयता म्हणजे आत्ताची जनता, जनतेचे राज्य. आणि त्या रयतेच्या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गावाला गावकूस गावगाडा घालून दिला. अठरा पगड जाती धर्मातली लोक प्रत्येक गावात त्या आदर्शप्रमाणे गुणा गोविंदानी आनंदाने प्रत्येकाच्या सुखात दुःखात आनंदात आपण राहतो का नाही? मधल्या काळात ही इमानदारीने सांगा, गावागावात परिस्थिती राहिली का? मग ही परिस्थिती पुन्हा निर्माण करायची असेल तर ज्यांनी कुणी अशा जाती पातीचं आणि धर्माचं राजकारण इथं निर्माण केलं त्याला आता मूठ माती देण्याची वेळ आली. त्याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची, त्याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची. मी निवडून येण्यासाठी ना, मी आज या ठिकाणी आपल्याला बोलतोय. पाच वर्ष तुम्ही मला संधी दिली, पाच वर्षात आज तुमच्या डोळ्यात डोळा घालून तुमच्याशी चर्चा करत असताना आणि पुन्हा पाच वर्षानंतर मतरूपी तुम्हाला आशीर्वाद मागत असताना एवढा आता आत्मविश्वास आहे की पाच वर्षापूर्वी जे जे काही शब्द दिले हे पाच वर्षात मी पूर्ण करून दाखवले, म्हणूनच आज तुमच्या डोळ्यात डोळा घालून मी तुम्हाला मतरूपी आशीर्वाद मागू शकतो. अनेक जण म्हणले काय झालं, काय विकास केला, मतदारसंघाचा काय विकास केला, फलानं काय केलं, बिस्तानं काय केलं, कुठं गेली एम I D C? अशा म्हणणाऱ्यांना मी एक चार पाच एकर जमीन बाजूलाच एम I D सीची ठेवली आहे. नाही, तुम्ही काही अर्थ काढू नका. अठ्याहत्तर.